मोरया. नमस्कार, मी नेहा गायकवाड Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. अ, आज आपण आलेलो आहोत अ, रायगडच्या माणगाव या गावामध्ये आणि आपण आज पाहतोय की दीड दिवसाचं गणपतीचं विसर्जन आहे आणि आज खूप अ, पूर्ण राज्यभरामध्ये जे गणपती उत्सव आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातं आणि खूप उत्साहाने साजरा केलेला गेलेला आहे. जसं की आपण बघू शकताय की गणेश मूर्त्या आपल्या समोर कसं दिसत आहे एका प्रकारे की बाप्पा आपल्याला द- दिसत आहे आणि गणप आज जे दीड दिवसाचे गणपती आहेत त्यांचाच विसर्जन आहे. खूप उत्साहाने इथे गणेश भक्त गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. तर अ, काही आपल्याला गणेश भक्त आपल्याला येताना दिसतं की त्यांचं ग- गणेश अ, विसर्जन झालेलं आहे, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की स- अ, आपलं गणप गणेशाचं विसर्जन झालेलं आहे, तर काय सांगाल, कशी होती श्रद्धा आणि काय होते भाव?
ॲक्च्युली असं तर बोलता नाही येणार, पण गणपतीबद्दल श्रद्धा ही ऑलवेज सगळ्यांच्या मनामध्ये असते आणि आज ॲक्च्युली खूप भरून येतंय की गणपती विसर्जन झालेलं आहे म्हणून. Thank you.
काय सांगाल, आपले जे गणेशचं विसर्जन झाले आणि गणेश विसर्जन करताना काय वाटलं?
गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय खरं, पण थोडं इमोशनल तर वाटतंय, पण आनंद होतोय की पुढच्या वर्षी बाप्पा येणार आपल्यासोबत, अजून आनंद घेऊन येणार, अजून खूप सारे ब्लेसिंग्स घेऊन येणार. सगळ्यांना हेच सांगते, गणपती बाप्पा मोरया.
विसर्जन झालेलं आहे दीड दिवसांच्या बाप्पांचं, काय भावना आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी गणपती उत्सव हा कोकणात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणपती म्हणजे आमच्या घरातले एक पाहुणे आल्यासारखं वाटतं, पण जाताना खूप सारं दुःख आम्हाला होतं की गणपती बाप्पा जातोय, पण काय गणपती बाप्पा पुढच्या वर्षी नक्की लवकर यावे हीच गणपती बाप्पाची प्रार्थना. आणि काल पण मी एका ठिकाणी बोललो की कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना या खडतर रस्त्यावर यायला लागतं, तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण होऊन चाकरमानी आमचे सुखरूप घरी लवकरात लवकर पोहोचो हीच गणपतीचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा!
खूप खूप म्हणजे असं म्हणजे आता की बाबा गणपती दीड दिवस असतो, पण दीड दिवस म्हणजे एकदम घर भरलेलं असतो, एकदम घर भरून. आणि आत्ता गणपती विसर्जन करून आलं तर घर एकदम ग- खाली वाटेल की बाबा एकदम घरामध्ये शिरल्यावरती एकदम आरास केलेला असते. आपण एवढे दहा दिवस आपण काय ना काहीतरी करत असतो की बाबा गणपतीसाठी, आणि दहा दिवसाची मेहनत असते ती आपली एवढी. आणि आज घरी गेल्यावरती एकदम घर एकदम अं, म्हणतात ना आपल्या घरी पाहुणा आलेला असतो, तो आज अं, पाहुणा निघून गेलेला असेल आणि आपण घरात जाणार आणि एक म्हणजे क- कसं तरी वाटतं एकदम की शांत शांत घर एकदम, आपण घरामध्ये एकदम किती खुश असतो ह्या दीड दिवस. आज अं, मन भरून येतंय की बाबा आज गणपती विसर्जन झालेलं आहे.
अ, धन्यवाद. तर कशा प्रकारे सगळ्यांच्या ज्या भावना आहेत, एक इमोशनल कनेक्शन बाप्पासोबत जुडलेलं असतं आणि त्याच्यानंतर मग जेव्हा विसर्जन होतं आणि हे जे अ, प्रत्येक वेळी एक अ, स्थापित व्यक्ती आपल्या घरी कोणतरी आहे असा भास प्रत्येकाला होत असतो आणि त्याच्यानंतर जेव्हा विसर्जन होतं त्याच्यानंतर मग सगळेजण इमोशनल होतात.